मराठवाडा मुक्ती संग्राम दिन भाषण. जुलूम अत्याचार संपवण्यासाठी जनतेने पेटवली मशाल. मराठवाडा मुक्ती संग्राम दिन आहे अभिमानाचा भाल. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्र मैत्रिणींनो, आपला भारत देश पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वतंत्र झाला. पण त्यावेळी मराठवाडा हा भाग हैदराबाद संस्थानाखाली होता. निजामाच्या राज्यात येथे लोकांवर अनेक अन्याय, अत्याचार आणि जुलूम होत होते. स्वातंत्र्याची हवा देशभर पसरली होती, पण मराठवाडा वाड्याला अजूनही गुलामगिरीची बेडी तोडता आली नव्हती. या परिस्थितीत असंख्य स्वातंत्र्य सैनिकांनी आपले प्राण धोक्यात घालून लढा उभारला. शेतकरी, कामगार, विद्यार्थी, महिला सर्वांनी एक दिलाने या संग्रामात सहभाग घेतला. निजामाच्या पोलिसांशी आणि सैन्याशी लढताना हजारो वीरांनी हसत हसत आपले प्राण अर्पण केले. शेवटी भारतीय सैन्याच्या पोलीस ॲक्शनमुळे निजामाचा पराभव झाला आणि सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी मराठवाडा मुक्त झाला. त्या दिवसाला आपण मराठवाडा मुक्ती संग्राम दिन म्हणून साजरा करतो. हा दिवस आपल्याला स्वातंत्र्य, त्याग आणि शौर्याची आठवण करून देतो. आज आपण मुक्त, स्वाभिमानी आणि स्वतंत्र आहोत ते त्या वीरांच्या बलिदानामुळे. त्यामुळे प्रत्येकाने या दिवसाची अभिमान बाळगावा आणि पुढच्या पिढ्यांना या इतिहासाची जाणीव करून द्यावी. तर मित्रांनो, हा आपला व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक, कमेंट व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.